बेचाळीस solapur loksabha मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवार माजी केंद्रीय गृहमंत्री suhsilkumar shinde यांनी शक्ती प्रदर्शनाद्वारे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. चार पुतळा येथे चार हुतात्म्यांना पुष्पहार अर्पण करून शिंदे यांच्या रॅलीला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देखील यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला.
केवळ वडिलांसाठीच नाही पण काँग्रेस पक्षासाठी आणि देशासाठी आज आम्ही सगळे मैदानात उतरलो आहोत, कारण का ही जी निवडणूक आहे ती मेक ऑर ब्रेक निवडणूक आहे. आपल्या आयुष्यातली सर्वात कदाचित महत्त्वाची निवडणूक आहे, कारण का ही देशाचं अस्तित्व वाचवण्याची आणि आपल्या सगळ्यांचं अस्तित्व वाचवण्याची निवडणूक आहे. आणि देशाला जर मजबूत करायचं असेल तर ह्या निवडणुकीत सगळ्यांनी काँग्रेसला मतदान देणं महत्त्वाचं आहे, कारण का हे लोकशाही आणि हुकुमशाही विरोधातली लढाई आहे.
solapur loksabha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार suhsilkumar shinde हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मिरवणुकीने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाले. या दरम्यान प्रचंड गर्दी आणि रेटारेटीचा त्रास खुद्द suhsilkumar shinde यांनाही झाला. चार हुतात्मा पुतळ्याजवळ ढकलाढकलीमध्ये सुशोभीकरणासाठी लावलेला विद्युत पोल कोसळला. सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही. suhsilkumar shinde यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत आपला उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल.
माझ्या वडिलांची I think ही सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे त्याच्यासाठी आणि प्रत्येक निवडणुकीला आम्ही मुली त्यांच्याबरोबर असतो. मी तर आता राजकारणात असल्यामुळे तिला तर देशासाठी आणि ह्या सोलापूरसाठी यावं लागतं. आम्ही आमच्या वडिलांसाठी आलेलो आहे, तर सोलापूरनी आम्हाला इतकं प्रेम दिलं आहे, त्याच्यासाठी आम्हाला इथे येणं म्हणजे आम्ही खूप हॅपी आहोत इथे येणं. आणि ह्यावेळेस सुद्धा हीच इच्छा करतो की साहेब खूप भरघोस मताने निवडून यावे. मागच्या वेळेस जसं झालं तसं होऊ नये आणि खूप चांगल्या मताने निवडून.